लिंगदेव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी मर्यादित लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या संस्थेच्या शिवछत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल नूतन इमारत भव्य उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 21/7/2024 रोजी सकाळी 10 वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सदस्य विधानसभा महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष माननीय श्री सीताराम पाटील गायकर साहेब, चेअरमन अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोले. सन्माननीय उपस्थिती परमपूज्य योगी केशवबाबा चौधरी, माननीय श्री वैभवराव पिचड साहेब, चेअरमन अमृतसागर दूध संघ अकोले, माननीय श्री मधुकर नवले साहेब, संचालक ADCC bank Ahmednagar, माननीय श्री अमितजी भांगरे साहेब, संचालक ADCC bank Ahmednagar, माननीय श्री रावसाहेब वरपे साहेब, कार्यकारी संचालक ADCC bank Ahmednagar, माननीय श्री अमोलजी वाघमारे साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अकोले, माननीय श्री अमित राणू घोमल, सरपंच लिंगदेव, सौ मंगल गणेश पवार, पोलीस पाटील लिंगदेव. कार्यक्रमाचे निमंत्रक सन्माननीय संचालक मंडळ श्री भाऊ सखाराम कानवडे चेअरमन, सौ Asha Jalinder Borhade vice chairman, Shri doctor Damodar Karbhari Sahane, Shri Arun Mhatarba Phapale, Shri Tukaram Revji Korde, Shri Anil Dnyandev Chaudhari, Shri Balasaheb Rohidas Chaudhari, Shri Lahanu Maruti Chaudhari, Sau Swati Tukaram Korde, Shri Radheshyam Balasaheb Borhade, Shri Ranganath Nanabhau Kanwade, Shri Sandeep Ramchandra Arote सचिव, श्री संदीप किसन फापाळे क्लार्क, श्री गोपाळ सोपान हाडवळे क्लार्क.
मी भाऊ सखाराम कानोडे, मुक्काम पोस्ट लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. सोसायटीच्या आमच्या इमारतीत गोडाऊनमध्ये सोसायटीचे कार्यालय होते. नंतर त्याच गोडाऊनमध्ये बँकेची इमारत कार्यालय आहे. आमच्या बऱ्याच दिवसापासून ध्यास होता की आमच्या लिंगदेव गावात चांगल्या पद्धतीनं सुशोभित अशी एक इमारत असावी, म्हणून आम्ही संचालक मंडळ निवडून आल्यानंतर पहिलं टार्गेट सुरू केलं की इमारत पहिली झाली पाहिजे. त्यासाठी इमारतीसाठी यापूर्वी सुद्धा काही संचालक मंडळाने बराच प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नातून एक दोन वेळा त्यांनी सामान मटेरियल वगैरे आणून ते सक्सेसफुल झाले नाही. पण आम्ही हा प्रयत्न करून कुठल्याही परिस्थितीत इमारत ही झाली पाहिजे हा ध्यास धरून आम्ही भूमिपूजन केले आणि भूमिपूजन करून त्या भूमिपूजनाचा आम्ही काही पुढील प्रयत्न करून ती पूर्ण केलेली इमारत आणि इमारत तयार करत असताना आम्ही त्या इमारतीच्या काही गाळ्यांचं नियोजन करून गाळे तयार केले आणि त्या गाळ्यांच्या लिलाव स्वरूपात एक लिलाव केल्यानंतर लिलाव चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळून इमारतीच्या लिलावापोटी 7,70,000 रुपये आम्हाला लिलाव झाला. त्यामुळे आम्हाला एक कर्ज काढायची सुद्धा गरज लागली नाही. आणि या इमारतीचं काम बारीक लक्ष देऊन चांगल्या आर्किटेक्ट प्लॅन काढून आम्ही शोभित इमारत तयार केली. या इमारतीत जेवढी सुधारणा करता येईल तेवढा प्रयत्न केला आणि अशी सुंदर प्रकारची इमारत आम्ही तयार केलेली. संस्थेचा या इमारतीसाठी एक रुपया सुद्धा आम्ही खर्च केलेला नाही. उलट स्वरूपी याच्यातून जे पैसे शिल्लक राहतील ते आम्ही संस्थेला देणार आहोत. आम्ही काळजीपूर्वक संस्थेचे जपणूक करून नुसते इमारतीचंच काम केलं नाही तरी कंटिन्यू संचालक झाल्यापासून मी चेअरमन या नात्याने भाऊ सखाराम कानोडे या इमारतीत फार बराच वेळ देऊन इथं काम केलेले. मी जिल्हा सहकारी बँकेत सर्व्हिस केली 36 वर्षे आणि इमारत आपल्या खेड्यामध्ये चांगल्या पद्धतीची असो त्या माझ्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्या निमित्ताने ही इमारत पूर्ण झालेली असून दिनांक 21/7/2024 रोजी या इमारतीचा लोकार्पण सोहळा मी करीत आहे. इमारत चांगल्या पद्धतीने तयार झालेली असून बँकेसाठी चांगल्या पद्धतीने एक मोठं ऑफिस, संस्थेचं मोठं ऑफिस आणि 8 गाळे अशा पद्धतीने भव्य प्रशासन इमारत तयार झालेली आहे. या इमारतीच्या उद्घाटनासाठी लोकार्पण सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहावे अशी परिसरातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो. धन्यवाद.